नाला पाण्याचा नाला असतो वाडा त्या जागेमध्ये आमचं दुकान आहे आमच्याकडे लायसनधारी आहे आमच्याकडे गाळ्याचे तीन लाख आहेत तीन लायसन पन्नास एपन बावन अशा प्रकारचे पण गेली आठ ते दहा वर्ष आले मला त्यांनी धमकी दिली की मला जर खंडणी दिली नाही मला महिना पन्नास हजार रुपये दिला नाही तर तुला जीवे मारू आणि काही करून मला दर महिन्याच्या पंचवीस तारखेला ते पाच तारखेला मला खंडणी हप्ता हा आलाच पाहिजे नाही दिला तो तिथं धंदा करायचा नाही कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायचा नाही आमच्या अंडेकडे टोळीचे तुला नाव ही माहितीये आणि आमची दहशती किती वर्षापासून चालू आहे ते पण माहिती आहे हे सर्व त्यांनी अशा प्रकारची धमकी देऊन माझ्याकडनं गेल्या आठ वर्षापासून जवळ आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख रुपये घेतलेत आणि मी मागच्या एक महिन्यापासून त्याला जर ती हप्ता देऊ शकलो नाही त्याच्यामुळे माझं त्यांनी सर्व सामान जे दुकानाचं ते आपण लावतो स्टँड वगैरे कुंदे वगैरे सगळं ते सगळं ते जबरदस्तीने बाहेर फेकलं पहिलं त्याच्यानंतर ते सगळं सामान घेऊन टॅम्पोमध्ये भरून सगळं त्यांनी त्याच्या नेऊन त्याच्या बिल्डिंगमध्ये ठेवून दिलंय कार्यकर्ता आहे तुम्ही तक्रार केली आम्ही पण गेलो होतो पण अजित दादा घाटापराचे नगरसेवक हो आहेत त्यांचे आई आणि त्यांचे वडील नगरसेवक होते हो पण त्यांची दहशत एवढी त्या दहशतीमुळे पण आम्ही तक्रार द्यायला घाबरत होतो नाही म्हणत होतो पण गेल्या दोन तीन महिने झाल्या आम्हाला खूप त्रास दिलाय आणि या त्रासामुळे आम्ही आता स्वतःहून डेअरिंग करून म्हणजे जीवाची परवा न करता मुलाबाळांसाठी त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे दादा काय म्हटले दादांचा म्हणजे काही भेट झाली नाही पण सर आम्हाला भेटले होते दादांची पिये आहे त्यांची मी सर्किट हाऊसला जाऊन भेट घेतली होती पण ते मला म्हटले की माझ्याकडनं वैयक्तिक घ्यायच्या कुठल्याही प्रकारची मदत मी करू शकत नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी परस्पर शिवम आंदेकर याला फोन केला परस्पर आणि म्हणले की आशाशे परदेशी मी नवराबाईक आले होते ते तुमची तक्रार घेऊन आले होते त्यानंतर मला आंदेकरांचे फोन चालू झाले होते पण मी ते फोन रिसिव्ह केला नाही आणि मला म्हणले की दुसऱ्याकडे फोन करून सांगितलं की तू अशी कुठल्याही प्रकारची येडेसाळी करू नको नाहीतर तुला माहिती आम्ही काय आहे ते आता जीवाला धोका आहे आमच्या माझ्या परिवाराला जीवा परिवाराच्या जीवाला धोका आहे मला दोन आणि एक मुलगी आहेत दोन जोडी मुलं आहेत माझी मुलंही लहान आहेत माझी दादांनी काही केलं नाही दादांपर्यंत अजून निरोप याला नसेल त्याच्यामुळे दादांनी अजूनपर्यंत कुठल्या प्रकारचं ऍक्शन घेतलं नाही पोलिसांनी पूर्ण प्रकारे सहकार्य केलं पोलिसांनी मी तक्रार दाखल केल्या गेल्यानंतर त्यांना अर्ध्या तासात अटके केली दोघांना अजून चार तीन ते चार जण फरार आहेत पण पोलिसांनी ज्या प्रकारे सहकार्य केलं तर मी अजून सांगतोय की माझे जे पोलिस सहकार्य करतात त्यामुळे अजून सर्वांनी पण तक्रार द्यायला पुढे आलं की जी जे आंधेगडोळी त्यांची दहशत आहे ती थोडक्यात हे करतील पोलीस ठीक आहे या मावशी काय त्रास दिलेला होता तुम्हाला काय करायचं तो आणि काय करायचं मी सकाळी पाच वाजता मार्केटला जाते रात्री नऊ वाजेपर्यंत उभी राहते दिवसभर उभी राहते आणि ते पैसे नाही दिले कि तो म्हणायचा दुकान खाली करा नाहीतर दुकान फेकून देईल अशा दहा वेळा दाम करायचा आम्ही त्या भीतीने रात्रंदिवस आम्ही लहान पोरांसकट आम्ही कामं करायचो आमची सून आमचा मुलगा आमची पोर आमची बहिणीची दोन चार पोरं आहे ती पण सगळी कामं करायची पण हा काय ऐकायला तयार नाही शेवटी आम्ही त्याला खूप विनवण्या केला दोन महिने विनवण्या केला बाबा असं नाही तसं नंतर देऊ तुला आता आमच्याकडे परिस्थिती नाहीये आम्ही नंतर देऊ तो काय ऐकायला तयारच नाहीये त्यांनी शेवटी सोमवारी अठ्ठावीस तारखेला त्यांनी आमचं सामान सगळं सा फिकून दिलं आणि नंतर आम्ही सामान आणायला गेलो एका साईटला बांधलं साईटला बांधलं तर त्यांनी तिथं पोरांना पाठवून रात्रीच्या वेळेस त्याच्या गोडाऊन मध्ये ते, गो ते लॉक करून ठेवलं आम्ही दहा वेळा परत परत पर आम्ही गेलो परत शेवटी अंधेकरच आहे ना ते कोणाचं जीवावर करणार शेवटी अंधेकर कंपनीच आहे ती आम्ही आमचं सामान आम्हाला दिले भरपूर देश लाख रुपये दिले आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख रुपये आतापर्यंत पन्नास हजार दर गुगल पे गुगल पे नको गुगल पे नको भाडं घ्यायचा तो नाल्याचा आणि सगळ्यांकडनं घेतो सगळ्या मच्छी आलांकडनं घेतो पण जीवाला घाबरतात म्हणून सगळे देतात कोणी असं नाही म्हणत नाही असं कोणी नाही म्हणत नाही सगळे देतात सगळे खंडणी देतात सगळे देता। भीती पोटी सगळे ते नाही तर दमदाटी मारून टाकले करल ते करल सगळे देतात आमची दुकाने असून सुद्धा